आज लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या पाहूया. सुरुवातीला पहिली लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुण्यातली बलात्कार प्रकरणासंदर्भातली. नराधम दत्तात्रय गाडेला अखेर अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी दत्ता गाडेला गुनाट या गावातून अटक केली आहे. तब्बल पंच्याहत्तर तासांनी आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी नराधम दत्तात्रय गाडे याला आता लष्कर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये ठेवलेलं आहे. दुसरी महत्त्वाची लक्ष वेधून घेणारी बातमी ती अक्षय शिंदे कथित एन्काउंटर प्रकरणातली. मुंबई हायकोर्टाकडून ठाणे कोर्टाच्या निकालावर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. दंडाधिकाऱ्यांच्या चौकशी अहवालाला स्थगिती देण्यावरून नाराजी आहे आणि त्या पोलिसांना दिलासा कसा असा प्रश्न आता हायकोर्टानं उपस्थित केलाय. तिसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची आज बैठक आहे. मातोश्रीवर Shiv sena युबीटी च्या आमदारांची बैठक होणार आहे. तर अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. Uddhav Thackeray आमदारांना बैठकीत मार्गदर्शन करतील. तर आमदारांसोबत उद्या बैठक झाली की शनिवारी खासदारांसोबत बैठक होणार आहे आणि राष्ट्रवादी एस पी पक्षाची मुंबईमध्ये बैठक होती. आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांची बैठक असेल आणि पक्षाचे सर्वेसर्वा Sharad Pawar आणि प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत वाय बी सेंटर इथं बैठक होणार आहे. तर या तीन महत्त्वाच्या लक्षवेधी बातम्यांवर आज आपलं लक्ष असणार आहे. पुण्यामधून महत्त्वाची घडामोड, त्याचप्रमाणे आज दोन महत्त्वाच्या पक्षांच्या बैठका आहेत, त्यामुळे या बैठकांवर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. तर अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये सध्या बरेच आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्यामध्ये आता कोर्टाच्या भूमिकेसंदर्भात सुद्धा भरपूर चर्चा सुरू आहे आणि यावरच आपलं लक्ष कायम आहे.